दिवापुरी या उत्साही शहरात रहिवासी भव्य दिवाळी उत्सवाची तयारी करत होते. उत्सव नष्ट करण्याच्या दुष्ट हेतूने दुष्ट राक्षसी पुरुष दिग्विजय शहरावर उतरला. मंगेश, गीता आणि देव, शूर योद्ध्यांचे त्रिकूट, त्यांच्या शहराचे रक्षण करण्यासाठी सज्ज होते. मंगेश शक्तिशाली त्रिशूल चालवत होता, गीताने पवित्र चक्र धरले होते आणि देवाने शक्तिशाली गदा दाखवला होता. दिग्विजयने आपला काळोख जादू सोडताच हे तिघेही युद्धात उतरले. मंगेशचे त्रिशूल दैवी ऊर्जेने चमकत होते, राक्षसांच्या संरक्षणावर खरे प्रहार करत होते. गीतेच्या चक्राने अंधारातून तोडफोड केली, दिग्विजयच्या शक्ती कमकुवत केल्या. देवाच्या गदाने जोरदार प्रहार केले आणि राक्षसाच्या भ्रमांना चिरडून टाकले. युद्ध सुरूच राहिले, तिघेही परिपूर्ण सुसंवादात काम करत होते. दिग्विजयने आग बोलावली, परंतु गीतेच्या चक्राने संरक्षणाची ढाल निर्माण केली. मंगेशचा त्रिशूल पवित्र अग्नीने पेटला आणि राक्षसाला परत हाकलून लावला. देवाच्या गदाने शेवटचा प्रहार केला, दिग्विजयला पराभूत केले आणि दिवापुरीतील अंधार दूर केला. राक्षसाचा पराभव झाल्यानंतर शहराचे दिवे पूर्वीपेक्षा जास्त तेजस्वी झाले. रहिवाशांनी आनंद केला आणि तिघांनाही वीर म्हणून गौरवण्यात आले. ते विजयी झाले तेव्हा त्यांची दैवी शस्त्रे मंदपणे चमकत होती. दिवाळीचा उत्सव आनंदाने, प्रकाशाने आणि चांगल्याने वाईटावर विजय मिळवला आहे या ज्ञानाने भरलेला होता.